तर या आहे साबुदाणा बटाट्याच्या चकल्या. किती सुंदर झाल्यात बघा, दिसायला पण खूप छान झाल्यात आणि अगदी कुरकुरीत झालेल्या आहेत. अजिबात कुठेही कडक वगैरेपणा नाही आहे, खूप छान झालेल्या आहेत. हाय हॅलो नमस्कार, तर मी सोनाली, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कशा आहात? मस्त मजेत ना? तर आता तुम्हाला तर माहितीच आहे, सगळीकडे उन्हाळ्याची कामं चालू आहेत. तर आज आपण बनवणार आहोत बटाटा आणि साबुदाण्याच्या चकल्या. त्याही अशा पद्धतीने बनवणार आहोत की ज्या वर्ष ते 2 वर्ष छानपैकी अशा टिकतात आणि कुठल्याही प्रकारच्या त्या खराब होत नाही. आणि व्यवस्थित जर मेजरमेंट करून जर तुम्ही ह्या चकल्या बनवल्या तर खूप छान अशा कुरकुरीत होतात. तर आता मेजरमेंट म्हणाल तर इथे मी बघा मोजून असा 1.5 किलो साबुदाणा घेतलेला आहे, पण त्याही मेजरमेंटनुसार इथं पातेल्याचं एक मेजरमेंट घेतलेलं आहे. तर इथे हे पातेलं बघा, एक किलोचं पातेलं आहे ते, 1 किलो आणि एक अर्ध पातेलं म्हणजे असं 1.5 पातेलं मी हा साबुदाणा इथं घेतलेला आहे आणि छानपैकी निवडून वगैरे तो घेतलेला आहे. आता यात हा साबुदाणा भिजत घालतानाही पाणीही मेजरमेंटनुसारच घालायचे, कारण हा साबुदाणा आपल्याला खिचडीसारखा न भिजवता आपल्याला चकली करायची त्या पद्धतीने आपल्याला भिजवायचा आहे. त्यासाठी हा साबुदाणा 1 ते 2-3 पाण्यामध्ये मी छानपैकी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता हा साबुदाणा भिजवताना आपल्याला थंड पाण्याचा वापर करायचा नाही आहे, कारण हा साबुदाणा आपण जेव्हा दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा चकली करायला घेणार तेव्हा हा आपल्याला शिजवून न घेता डायरेक्ट तसाच वापरायचा आहे. त्यासाठी हा साबुदाणा भिजत घालताना याच्यात एकदम गरम पाणी घालायचं आहे. हा गरम पाण्यात आपल्याला हा साबुदाणा भिजत घालायचा आहे की जेणेकरून तो सकाळपर्यंत असा छानपैकी असा फुलून येईल आणि त्यात थोडासा चिकटपणाही येतो. आता आपण जेव्हा खिचडीला साबुदाणा भिजत घालतो तेव्हा तो थंड पाण्यात भिजत घालतो, पण आपल्याला चकलीसाठी भिजवायचा आहे, त्यामुळे आपल्याला हा गरम पाण्यातच भिजवायचा आहे. आणि मेजरमेंट म्हणाल तर तुम्ही आता हे 1.5 पातेलं मी साबुदाणा घेतला होता, तर त्यात पाणी मी आता साबुदाणा भिजवण्यासाठी मी इथे हे छोटे जे पातेले आहेत ते 4 पातेलं पाणी वापरलेलं आहे. म्हणजे छोटे छोटे 4 पातेलं गरम करून ते पाणी त्या साबुदाण्यात भिजत घातलेलं आहे आणि त्यामुळे हा साबुदाणा एकदम छानपैकी असे फुलून येईल आणि थोडंसं त्यामध्ये चिकटपणा येईल की तो आपल्याला जेव्हा आपण चकली करायला घेऊ त्यावेळेला त्याला आपण शिजवायची गरज नाही. बहुतेक ठिकाणी चकली करताना हा साबुदाणा हा सकाळी रात्रभर थंड पाण्यात भिजून सकाळी तो परत शिजवला जातो, पण हा न शिजवताही चकल्या खूप छान आणि सुंदर होतात. आता हे पहा, साबुदाणा ते एकदम छान असा भिजलेला आहे. आता एका बाजूला मी इथे बटाटे शिजायला घातलेले आहेत. आता 1.5 किलो साबुदाणा म्हटल्यानंतर त्याला मी 3 किलो बटाटे हे भिजत घातले, सॉरी शिजत घातलेले आहेत.
3 ते 3.5 किलो बटाटे इथे मी घेतलेले आहेत आणि छानपैकी ते शिजून झालेले आहेत. आणि ते पातेल्यात न शिजवता मी डायरेक्ट कुकरला शिजवलेले आहे, कारण जेणेकरून पटकन होतील म्हणून. तर हे पहा, आता हे बटाटे आपल्याला छान 1-2 पाण्यामध्ये थंड पाणी टाकून ते छानपैकी असे सोलून घ्यायचे सगळे. आता बटाटा जेव्हा आपण सोलतो तेव्हा हा बटाटा सोलून झाल्यानंतर आपल्याला तो बारीक करायचा आहे. पण बारीक करण्याच्याही 2-3 पद्धती आहेत. आपण डायरेक्ट त्या पावभाजीच्या स्मॅशरनी पण करू शकतो, पण जर त्यांनी केलं तर आपण जेव्हा सोऱ्यामध्ये तो बटाटाचे चकल्या घालतो तेव्हा ते कदाचित ते टाईट होण्याची शक्यता असेल. त्याच्यामुळे आपण हा बटाटा शिजून घेतल्यानंतर आपल्याला तो एक ना एक बटाटा आपल्याला किसूनच घ्यायचा आहे. डायरेक्ट त्याला आपण हाताने कुस्करायचा नाही. जर हाताने कुस्करला तर त्यात बटाट्याचे गठुळे राहू शकतात. त्याच्यामुळे आपल्याला हा बटाटा किसून घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही बटाटा किसून आणि छान बारीक करून घ्याल ना, छानपैकी असं मॅश करून घ्या, त्यामुळं ती चकली ही पटपट होईल आणि छान होतात अशा चकल्या. आता इथे बघा मी सगळे बटाटे किसून घेत आहे. आता इथे आपले सगळे बटाटे किसून झालेले आहेत, हे पाहू शकता. आता हे आपल्याला साबुदाणा आणि बटाटा एकजीव करायचा आहे. आता सर्वात प्रथम मी हे साबुदाणा आणि बटाटा ह्या दोनच वस्तू ह्या एकजीव करणार आहे. बाकी त्यात आपल्याला जे तिखट टाकायचं आहे, मीठ टाकायचं ते मी नंतर टाकणार आहे. की जेणेकरून जर तुम्ही तिखट टाकून जर हातला तिखट मिरची जर तुमच्या हाताची आग होत असेल तर तुम्ही ते नंतरही ॲड करू शकता. आता इथे बघा साबुदाणा आणि बटाटा, साबुदाणा तर एक नंबर छानपैकी असा भिजलेला आहे बघा, त्याला शिजवायची काही गरज नाही आहे. आता इथे मी छानपैकी असा एकजीव करून घेते.
आता इथे साबुदाणा बटाटा छानपैकी असा एकजीव झालेला आहे. हे बघा, दिसायला एकदम छान दिसते. आता प्रॉब्लेम असा झाला, ती जी परात होती ती छोटी पडत होती, म्हणून मी मोठ्या घमिलामध्ये हे मिश्रण एकत्र करून घेणार आहे छानपैकी. आता त्या सर्वात प्रथम टाकलेलं आहे 1 ते 2 टीस्पून जिरं टाकलेलं आहे. जर तुम्ही उपासाला जिरं खात असाल तरच टाका, अदरवाईज जिरं टाकू नका. आता आमच्याकडे जिरं खाल्लेलं चालतं म्हणून मी याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकलेलं आहे. ते तुम्ही पावडर करूनही टाकू शकता किंवा मग डायरेक्ट टाकलं तरीही काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि ही आहे लाल मिरची पावडर, कारण थोडंसं त्यात तिखटपणा यावा म्हणून. आता याऐवजी तुम्ही हिरवी मिरची बारीक करून टाकली तरीही चालेल, पण हिरवी मिरचीचं पाहायला थोडंसं वेगळं वाटतं आणि लाल मिरचीचं खूप छान वाटतं, म्हणून मी ही इथं लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर हे पहा, आता हाताने न मिक्स करता मी इथं ओलातनाच्या साहाय्याने ते छानपैकी असं एकजीव करून घेत आहे. जर जेव्हा तुम्ही यामध्ये हिरवी मिरची जर वाटून टाकली त्याची टेस्ट थोडी वेगळी येते आणि लाल मिरची पावडर टेस्ट थोडी वेगळी येते, पण दिसायला छान आणि खायलाही सुंदर म्हणून मी आपलं लाल मिरची पावडर वापरलेली आहे पहा इथे. आता जेवढं तुम्ही एकत्र करून घ्याल, एकजीव करून घ्याल, तेवढं ते छानपैकी आपलं जेव्हा आपण चकली काढू तेव्हा अजिबात जड न जाता छानपैकी अशा पटापट चकल्या होतात त्याच्या. हे पाहता आपलं इथं छानपैकी असं झालं आणि थोडी टेस्टही करून बघितली. मीठ वगैरे कमी असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये त्यानुसार ॲड करू शकता. आता इथे बघा वरती इथे आमच्या घराच्या शेजारी एक नारळाचं झाड आहे, त्याची सावली छानपैकी अशी पडते म्हणून मी सकाळी सकाळीच करत असते, कारण नंतर ते ऊन येतच तिथं, म्हणून झाडाच्या सावलीखाली बसून छानपैकी अशा चकल्या करून देते. तर सगळ्यात पुढं पुढं करणारा आमचा वेदांत, त्याला सगळ्यात कामात पुढं पुढं करायचं असतं. हे पाहू शकता, छान अगदी सोप्या पद्धतीनं आणि पटकन होणारा पदार्थ म्हणजे साबुदाणा बटाट्याच्या चकल्या आहेत. आणि तुम्ही एकट्याही करू शकता, की त्याला कोणाची मदतीची गरज नाही, एकट्याही तुम्ही करू शकता.
आता इथे पहा, चकल्या करताना मी खाली एक सतरंजी टाकली, त्यावरती आपला प्लॅस्टिक पेपर टाकला आहे, त्याच्यावरती या चकल्या केलेल्या आहेत, कारण जेणेकरून जेव्हा त्या वाळतील तेव्हा त्याच्या पटकन निघतात, काहीच प्रॉब्लेम होत नाही आहे. हे बघा, छानपैकी अशा चकल्या आहेत. इथे वेदांचा एका साईडला डान्सही चालला आहे, तो खूप मस्ती घालत होता म्हणून त्याला मी शांत करत होते. इथे बघा, खूप छान आणि फास्ट झालेल्या आहेत चकल्या, दिसायला एक पण खूप सारख्या एकसारख्या झालेल्या आहेत. आणि या साबुदाणा बटाट्याच्या चकल्या तुम्ही वर्ष 2 वर्ष छान अगदी अशाच्या अशा राहतात, त्याला कुठल्याही प्रकारचा वास येत नाही काय, कारण यात आपण तेलाचा वापर केलेला नाही आहे, त्याच्यामुळे तेलाचा वासाचा प्रश्नच येत नाही आहे. योग्य मेजरमेंटनुसार जर तुम्ही या चकल्या बनवल्या ना तर खूप छान अशा होतात त्या. पाण्याचं प्रमाणही योग्य पाहिजे, बटाटा किती हवा आहे तेही योग्य प्रमाणात जर तुम्ही याचा वापर केला तर चकल्या कुठल्याही कशाही केल्या तरी त्या छानच होतात आणि मस्त टेस्टला लागतात वर्ष ते 2 वर्ष. पण हां, ह्या चकल्या केल्यानंतर किमान 2 दिवस त्या कडक उन्हामध्ये वाळत घालायच्यात. त्या खूप छान अशा कडक कडक वाळल्या ना तर तळल्यानंतर जेव्हा आपण त्या चकल्या तळतो तेव्हा खूप छान आणि टेस्टी होतात ते. तर हे पहा, आपल्या चकल्या वाळून झालेल्या आहेत आणि इथे बघा गरम तेलामध्ये, एकदम गरम तेलामध्ये चकली बघा कशी छान अशी फुललेली आहे, पाहू शकतात. आणि अजिबात तळताना ठसका वगैरे काही येत नाहीये, खूप छान सॉफ्टली अशा तळल्या जातात आणि फुलतात पण खूप छान. तर या चकल्या करताना साबुदाणा शिजवायची काही गरज नाहीये, तुम्ही रात्री गरम पाण्यातही भिजत घातला ना तरी त्या खूप छान होतात, अशा मस्तपैकी फुलतात आणि टेस्टला तर एकच नंबर लागतात. चकली हा प्रकार सगळ्यांच्या आवडीचा आहे. तुम्हाला उपवास असो अगर नसो तरीही तुम्ही चकली ही आवडीनेच खाता. खूप छान झालेले आहेत, तुम्हीही नक्की ट्राय करा. योग्य प्रमाण वापरून जर तुम्ही चकली केली तर ती खूप छान आणि खूप टेस्टी होईल आणि पटकन होणारा हा वाळवणाचा पदार्थ आहे. तर हे आपल्या चकल्या तळून झाल्या आणि दिसायला तर खूप छान कलर आलेला आहे, खूप मस्त दिसतंय ते. आणि हे पहा, अगदी हातामध्ये घेतल्यानंतर पटकन अशी कुरकुरीत होय आहे ही चकली. तर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching.